संजय मंडलिक यांनी Kolhapur लोकसभा मतदारसंघासाठी 800 कोटी रुपयांचा निधी दिला. खासदार मंडलिक यांच्यामुळे झालेल्या विकास कामांची उद्घाटनं करताना आमदार ऋतुराज पाटील यांना लाज वाटली नाही का, असा थेट सवाल वीरेंद्र मंडलिक यांनी उपस्थित केला. करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथल्या प्रचार मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथं महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांचा प्रचार मेळावा झाला. युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांनी यावेळी आवेशपूर्ण भाषण केलं. विरोधी आघाडीचे नेते भ्रष्टाचारी आहेत, त्यांना त्यांची जागा मतदार दाखवतील असा दावा करून या निवडणुकीत मान गादीला मत मोदींना ही टॅगलाईन प्रत्येकाकडून खरी होणार असल्याचं सांगितलं. खासदार संजय मंडलिक यांनी मतदारसंघासाठी 800 कोटी रुपयांचा निधी आणला. खासदारांच्या निधीतून झालेल्या विकास कामांचं उद्घाटन करताना आमदार ऋतुराज पाटील यांना लाज वाटली नाही का, असा संतप्त सवाल वीरेंद्र मंडलिक यांनी उपस्थित केला. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या तोंडाला बंटी पाटील यांनी कुलूप लावलं असून बंटी पाटील महाराजांचा रिमोट कंट्रोल होणार आहेत का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचंही भाषण झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपानं देशाला कणखर नेतृत्व मिळालंय. देश आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी खासदार संजय मंडलिक यांना विजयी करून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पदावर बसवूया असं त्यांनी आवाहन केलं. महाराष्ट्रात 202 साखर कारखाने होते, आता केवळ 101 कारखाने राहिले असून बाकीचे शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांनी विकून टाकल्याचा घणाघाती आरोप त्यांनी केला. अशा भ्रष्टाचारी लोकांना या निवडणुकीत घरात बसवा असं आवाहन पडळकर यांनी केलं. तर गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांनीही आक्रमक भाषण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय देशाला पर्याय नाही असं नमूद केलं. मान गादीला आहे, मात्र मत मोदींना द्यायचं आहे असं त्या म्हणाल्या. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील, बापूसो शिंदे, प्रताप पाटील, नेताजी पाटील, विलास बेडगे, उदय पाटील, रंगराव तोरसकर, रमेश चव्हाण, धनाजी पाटील, शामराव शिंदे, सुमित चौगुले, संभाजी किल्लेदार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.